पारोळा येथील कलाबाई यशवंत बाबर यांच्या भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करताना वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुदाम शिंदे, शिवनिरंजन सेवा प्रतिष्ठानचे अध्यक्ष तथा सेवानिवृत्त वरिष्ठ पोलीस निरीक्षक व प्राध्यापक बाबुराव शिंदे यांनी कलाबाई बाबर यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केले. पत्रकार साहेबराव बाबर, भटक्या विमुक्त समाज भटकळी मुक्त समाज संघटनेचे अध्यक्ष यांच्या मातोश्री तसेच क्राईम वार्ता मुख्य संपादक हरीश बाबर यांच्या आई साहेब कलाबाई यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली. अत्यंत शोकाकुल वातावरणात समाजातील सर्वच घटकांचे लोकप्रतिनिधी, पत्रकार उपस्थित होते. यावेळेस प्राध्यापक बाबुराव शिंदे यांनी आई विना जग सुना कसा कसा असते. यावेळेस ठाणे येथील दिवा समाजसेवक विकास जगताप, पत्रकार तसेच करंजगव्हाण येथील सरपंच भाऊसाहेब तसेच अजंग येथील समाजसेवक संजय शिंदे, काँग्रेस सेलचे अध्यक्ष भगवान शिंदे तसेच समाजसेवक संतोष शिंदे, ज्येष्ठ पत्रकार रामसिंग राजपूत, पत्रकार दिनकर पवार, पत्रकार रमेश विषयी, शरद माळी, भरत शिंदे, संपादक सोमनाथ शिंदे, जळगाव जिल्हा महिला पत्रकार देवभाई सुधाकर धनगर, शिवसेना शाखा प्रमुख यावल सुधाकर धनगर तसेच खडके येथील ग्रामपंचायत सदस्य समाजसेवक ताराचंद शिंदे, तरोडा येथील नाजुगी समाज संघटनेचे अध्यक्ष शिवाजी सावंत, संजय शिंदे, कैलास पवार, गुलाब जोगी, राजू शिंदे, जोगलखेडे, उत्तम सुनी सणीचे रघुनाथ माडवे, संजय माळवे तसेच संपूर्ण समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. श्री सुदाम नारायण शिंदे सुरपे पाटील यांनी मातोश्रींच्या स्मृतींना अभिवादन केले. यावेळेस जळगाव जिल्ह्यातील, धुळे जिल्ह्यातील, नाशिक जिल्ह्यातील, नंदुरबार जिल्ह्यातील समाजसेवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. शिवनिरंजन सेवा प्रतिष्ठानचे सल्लागार प्राचार्य बाबुराव शिंदे यांनी कैला यांनी आपल्या समाजातील जिव्हाळ्याने जोडलेले अनेक चेहरे शिंदे यांच्या भाषणाने अश्रूंनी डोळे भरून आले. या कार्यक्रमास ज्येष्ठ समाजसेवक तसेच सावंत, सनीशे, माळवे, चव्हाण, जगताप, शिंदे, कळनोर, बाबर, जाधव सर्व स्तरातून आलेल्या मान्यवरांच्या उपस्थितीत आईसाहेब कलाबाई यांना भावपूर्ण श्रद्धांजलीचा कार्यक्रम संपन्न झाला.
आज या ठिकाणी सर्व जमलेला माझा समाज बांधव आणि मी सुदाम नारायण शिंदे स्वरूप पाटील, अध्यक्ष शिवनिरंजन सेवा प्रतिष्ठान, मुंबईहून या ठिकाणी कैलासवासी कलाबाई यशवंत बाबर यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी आपण सर्व समाज बांधव एकत्र आलेला आहे.
मी परमेश्वराला प्रार्थना करीन की कैलासवासी कलाबाई बाबर यांच्या चिरात्म्यास शांती लाभो आणि या पारोळा गावातील एक बालाजी यांची भूमी आहे, कर्मभूमी आहे. या भूमीमध्ये आम्हाला येण्याचा योग माझे मित्र साहेबराव बाबर यांचे माझा परिचय गेल्या वर्षी झाला होता आणि त्या परिचयाचे आमची असणारी मैत्री आणि तो मैत्रीमध्ये असणारा तो आमचा रेशीम धागा आम्हाला या पारोळापर्यंत खेचून आणलेला आहे. आणि आल्यानंतर हा जमलेला माझा समुदाय की ज्या समाजाचा माझा कधीही परिचय नव्हता, आपल्या समाजामध्ये पण वरिष्ठ अधिकारी आहेत याची कुठलीही समाजाला कल्पना नसताना केवळ माझे मित्र साहेबराव बागोल यांच्या रेशीम धाग्यानं आम्हाला या पवित्र भूमीत आणलं. आणि जी माऊली आहे कलाबाई बाबर यांचा आशीर्वाद घेण्यासाठी आम्हाला एक काहीतरी एक ऋणानुबंध आहे. सांगायचं म्हणजे कैलासवासी माझी आई, माझ्या आईचं नाव कलाबाई होतं आणि माझ्या आईला कैलासवासी होऊन पाच वर्ष झालेली आहे. हा कुठंतरी हा धागा आहे आणि तो धागा आम्हाला आमच्या स्वरूपे पाटील कुटुंबांना इथपर्यंत खेचून आणलेला आहे. मी साहेबराव बाबर यांना विनंती करेल की त्यांनी जी पत्रकारी क्षेत्रामध्ये जे त्यांचं नाव लौकिक आहे, जे समाजासाठी त्यांनी जे अहोरात्र प्रयत्न करतात असाच प्रयत्न त्यांना चालू राहावा आणि ते समाजकार्य करत असताना जर त्यांना या विभागामध्ये जळगाव नॉर्थ महाराष्ट्रामध्ये कुठल्याही गोष्टीची काय अडचण आलीच तर आम्ही तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहोत. कुठल्याही समाज बांधवाला या विभागामध्ये काही त्रास, काही अडचण, त्यांची कामं असेल तर तुम्हासाठी अहोरात्र आम्ही तुमच्या सेवेशी हजर आहोत. परत मी एकदा कैलासवासी कलाबाई बाबर यांना श्र भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करून माझे दोन शब्द संपवतो.
एक एकच ते होऊ दे, महत्वाचं ते बंद करून घ्या, लगेच चालू.
प्रथमतः कैलासवासी कलाबाई यशवंत बाबर यांच्या स्मृतीस विनम्र अभिवादन करतो. मी प्राचार्य बाबुराव नारायण सुरुपे पाटील, राहणार दौंड, तालुका दौंड, जिल्हा पुणे. आज आम्ही हा जो हा जो दुःखाचा जो प्रवास या ठिकाणी प्रत्येकाच्या जीवनामध्ये आलेला आहे, कुठंतरी आपल्या मित्राचं दुःख कमी व्हावं म्हणून शानी आम्ही इथपर्यंत या ठिकाणी आपले दुःख हलकं करण्यासाठी आम्ही आलेलो आहोत. माझ्याबरोबर वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुदाम शिंदे साहेब, ज्येष्ठ पत्रकार विकासजी जगताप, आम्ही साहेबराव बाबरांना या ठिकाणी आम्हाला दुःखद बातमी त्यांच्या मातोश्रीची कळल्यानंतर आम्हाला या ठिकाणी हेलावून गेलं.
महाराज म्हणलं आम्हाला या ठिकाणी वेळ मिळाला नाही, पण आम्ही शक्यतो शंभर टक्के आपला दुःख हलक हलकण्यासाठी आम्ही येतो आणि आपल्या बांधवांशी संवाद पण साधण्यासाठी आम्ही येतो. मित्रांनो, आई हे फार मोठं दैवत आहे. आई हा फार मोठा भवसागर आहे. तिन्ही जगाचा स्वामी, आई विना भिकारी. खरी माऊली गेल्यानंतर आपल्याला ते प्रचिती कळते, प्रचिती कळते तिची, की आई असल्यानंतर काय होतंय. म्हणतात ना, घार हिंडे आकाशी, लक्ष तिचे पिल्लापाशी. किती दूर उंच या ठिकाणी जाऊ द्या ती आई, बरोबर कुठंतरी तिचं पिल्लापाशी लक्ष असतं. कोणतरी माझ्या पिल्लावर झडप मारतंय का, कोणीतरी या ठिकाणी माझ्या पिलावरती अटॅक करतंय का, कोणीतरी माझं पिल्लू या ठिकाणी घेऊन जाईल का, जे मी पिल्लू या ठिकाणी माहिती आहे का ऊब देऊन वाढवलेलं आहे, तसं तुमच्या आमच्या सर्वांच्या जीवनामध्ये आपल्याला आईने ऊब देऊन वाढवलेलं आहे. आज ती माऊली गेल्यानंतर आपल्याला लक्षात येतं की आज तो आवाज, जो आवाज तिचा असतो, जी तिची वेदना असते, जो तिचा या ठिकाणी आपल्याशी संपर्क असतो, तो संपर्क या ठिकाणी पूर्णपणे तिथं शांत झालेला आहे. क्षणोक्षणी आपल्याला आईची आठवण होते, क्षणोक्षणी आपल्याला आई या ठिकाणी मार्गदर्शन करते, जिच्या उदरामध्ये आपण या ठिकाणी सुरक्षित राहिलो आणि आपण या ठिकाणी ह्या सृष्टी या ठिकाणी पाहिली. मातीच्या आड गेलेलं मित्रांनो कधी दिसत नाही, पण सृष्टी आड दिसलेलं आपल्याला सगळं दिसतंय. परंतु आईचं महत्व खूप या ठिकाणी मोठं आहे. आपल्या तुमच्या अहिराणी भाषेमध्ये म्हणतात पहा, फार या ठिकाणी महत्वाचं या ठिकाणी ते एक वाक्य आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.